या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
होय भाऊ, अहो मला एक तो मला विचारायचं होतं.
काय?
पहिली जुनी माणसं आहेत का नाही, ते सांगतात की पहिल्या भूताच्या पंक्ती उठत होत्या म्हणून, खरंय काही?
हा. आमचा चुलत सासरा जात होता.
भूत अरे हा, अरे काय झालंय सांग तरी.
बाबा, बस इथं, इथं बस. अरे हर्या, मागच्या आठवड्यात नाही ती जत्रा झाली, त्या जत्रातली तमाशातली एक बाई राहिली या.
हा बर. हा
हा, अरे तिला जायला काय वाहनच नाही आणि मला म्हणली अहो तेवढं माझी सोय करा की. अरे तिला ठेवली मळ्यात.
बर जाऊ का मग? लका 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 लका, नाऱ्याने चांगली ठेप दिली लका. कसं आहे, साडी चालवली बायला कसं असतं, साडीशिवाय इम्प्रेशन पडणार नाही आणि इम्प्रेशन पडल्याशिवाय अरे तुझं लग्न होणार नाही. अरे बाय तिथं घाई केलीच पाहिजेत ना.
काय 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 सगळं अवघड कंडिशन झाली बाबा. यार अरे काय रे,
काय नाही, खांडे बांधणीला चाललोय.
आपण काय ती साडी दिसते काहीतरी.
नाही नाही, दाडपा आहे दाडपा, आपलं गयात येताना गावात आणावं म्हणलं.
दिवशी
पण एवढ्या लांब चालतोय पण बाय काय कुठं दिसाना. नाऱ्याने सांगितलेलं कुठं बरं, सगळं रान ना रान, मळाना मळाना का पालता घातला. लगा बाय इथं थांबली. आता त्याच्या आईला. अयो, घुंगटे में चंदा है फिर भी ये पहला चारों ओर उजाला.
आम्हाला ते हरे दिसला आणि ते धडपड धडपड त्या दिशेने गेलाय आणि आपल्या मळ्यात वरच्या कुठली तरी बाय आली या, तिचाच काहीतरी विषय आहे बघा.
जय बालाजी जय बालाजी. शाला बाहेर आलेला असते.
इथं कोण नाही बर का, टाकू काय मिठी
तिथं कुत्रं पिसाळलंय एक आणि त्यात गेलंय आतमध्ये. आत्ताच मी हाणून आलोय. उग म्हातारपणी चावलं मग चला चला आपल्या इकडे चला.
ए ए नाग्या, शाला तो मला शिकवू नको.
हा,
ते माझ्या खेतमध्ये मला जायचं असतो. तू सरक बाजूला, मला खेतमध्ये जायचं आहे.
अहो सावकार, ते पिसाळलेलं कुत्र आहे म्हण, चावलं बिवलं म्हातारपणी तर काय होईन तुमचं.
शाला तो ते हर्या आणि नार्या या पिसाळलेल्या कुत्र्यापेक्षा काय कमी आहे का?
हा,
मी करत्यात.
अरे अजून गेलाय, अजून कसा हॅलो का, हॅलो का अरे, आणि एकटाच आणि हातात पिशवी. आईला त्याला सांगितलं होतं म्या, काहीतरी ह्याने घोळ केलाच असन.
शाला किती जीवाला माझ्या साला त्रास. शाला इतक्या अडचणीमध्ये हे बाई बसलेला असतो. शाला चांगलाच, पण हे अंगावरती घेतलेला ए ए पदर घेतला मी साडी काढावं लागेल मला. जय बालाजी जय बालाजी.
लगा लगा असला कुठं ना झालता होय.
अयो अरे अरे
होय ना झालं बे. अरे बाई, ती बाई आहे ना, सावकार ताणतय त्या बाईला.
हा, अरे बाबा, आईला हे सावकार.
चल.